हे आहेत भरड्याचे वडे. आज मी तुम्हाला 10 मिनिटात वड्यांकरता bharda तयार करून त्याच्यापासून झटपट वडे कसे करायचे हे दाखवते. हे बघा, प्रत्येक वडा फुगलेला आहे,
मध्ये होल केलाय तो सुद्धा वडा फुगलेला आहे.
पुन्हा हे वडे खुसखुशीत होतात, जराही कडक वगैरे असे होत नाहीत, पुन्हा तेलकट होत नाही.
हे बघा, मी असे हातावर घासते तरी हाताला तेल लागत नाहीये.
चला तर मग आता असे खुसखुशीत वडे करूया.
नमस्कार, Shreya's रेसिपीमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
भरड्याकरता इथे एक भांड तांदूळ घेतलेले आहेत. इथे मी कोलम घेतलेला आहे, तुम्ही आंबे मोहर किंवा जाडा तांदूळ घेतला तरी चालेल. वजनाला हा 200 ग्रॅम आहे. अर्ध भांड अख्खा हरभरा घेतलेला आहे, वजनाला 100 ग्रॅम आहे. पाव भांड अख्खे उडीद घेतलेले आहेत, वजनाला 50 ग्रॅम आहेत. तुम्ही अख्ख्या उडदाच्या ऐवजी सालासकट उडदाची डाळ घेतली तरी चालेल. ते पण मिक्स करूया. पाव भांड्याच्या निम्म किंवा 2 टेबलस्पून असे गहू घेतलेले आहेत. तुमच्याकडे गहू नसतील तर तुम्ही आयत्या वेळी ह्याच्यात गव्हाचं पीठ मिक्स केलं तरी चालेल. अर्ध भांड धने घेतलेले आहेत. 2 टीस्पून जिरं घालायचं आहे आणि 1 टीस्पून मेथी घालते. तुम्हाला हे सगळं माप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. इथे bharda करतोय त्यामुळे आपल्याला भाजायचं नाहीये. हे सगळं धान्य आपण धुवून घेत नाही आहोत, त्याच्याकरता एका सुक्या कपड्याला सगळं पुसून घ्यायचं.
आता हे मिक्सरवर दळून घेऊया.
मिक्सरवर चांगला दळला गेला पाहिजे, ह्याच्याकरता एक कढई गरम करून घेते आणि त्याच्यामध्ये हे सगळं धान्य घालते. कढई चांगली तापवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये हे सगळं धान्य घालूया. घरी जेव्हा मिक्सरवर दळतो तेव्हा असं थोडंसं गरम करून घ्यायचं, भाजायचं नाहीये तर गरम करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे मिक्सरवर छान दळलं जातं. गरम कढईतच असं परतून घ्यायचं, त्यामुळे सगळं धान्य गरम होईल. अशा गरम कढईमध्ये कढई गार होईपर्यंत असं ठेवून द्यायचं. कढई बऱ्यापैकी गार झालेली आहे, हे सुद्धा जरा गरम झालेलं आहे, जास्त नाही, थोडंच. आता हे मिक्सरमधनं दळून घेऊया. मिक्सरच्या जारमध्ये घेते. फाईन पावडर आपल्याला नको आहे किंवा अगदी गुळगुळीत पीठ नको आहे. हे बघा, छान झालाय bharda, अगदी गुळगुळीत नाहीये. हे बघा, तुम्हाला दिसत असेल, आणि अगदी रव्यासारखं नाहीये, चरचरीत म्हणतो की नाही तसं केलेलं आहे. तसाच पाहिजे आपल्याला. एका वेळी जास्त सुद्धा मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचं नाही, जास्त घेतलं तर व्यवस्थित दळलं जात नाही, थोडं थोडं करून घ्यायचं. आता हे असं सगळं धान्य दळून घेते. सगळं धान्य दळून झालेलं आहे. सगळं आता मिक्स करून घेऊया. 10 मिनिटं सुद्धा लागलेली नाहीयेत. असा आपला झटपट bharda तयार झालेला आहे. घेतलेल्या मापामध्ये 400 ते 450 ग्रॅम bharda तयार होतो. ह्याच्यापासून वडे तयार करूया. वड्यांकरता इथे एक भांडं भरून असा bharda घेतलेला आहे. वजनाला 150 ग्रॅम आहे. चवीचं मीठ घालतीये, अर्धा टीस्पून घाला. मिरचीची पेस्ट घालते थोडीशी, थोडीशी हळद, हळद थोडी घालायची.
इथे मी मिरचीची पेस्ट घातली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही लाल तिखट घातलात तरी चालेल. मी तर थोडंसं तिखट घालते मिरची घातली असल्यामुळे. हे सगळं मिक्स करूया. आता ह्याच्यामध्ये अगदी कडकडीत गरम केलेलं असं तेल घालायचं आहे. हे बघा, 2 चमचे घालतीये.
टीस्पूनच्या मापाने 3 टीस्पून तेल घालायचं आणि आपला पोहे खायचा मीडियम साईजचा चमचा असतो त्याने 2-2.5 चमचे तेल घालायचं.
छान कडकडीत तापवून घ्यायचं तेल. आता हे सगळं मिक्स करूया. आधी चमच्यानेच करते, मग हाताने कालवूया. 200 ग्रॅम भरड्याचे जर तुम्ही वडे केले तर त्याला 4 टीस्पून तेल घाला. तेल गार झालेलं आहे. आता हे सगळं ह्या पिठाला लावून घेऊया. थोडी कोथिंबीर घालते. ज्या भांड्याने पीठ मोजून घेतलं होतं त्या भांड्याने अर्ध भांडं कोमट पाणी घेतलेलं आहे. आता पीठ कालवूया. लागेल तसं घालायचं आहे. आपल्याला खूप सैल नाही आणि खूप घट्ट नाही असं भिजवायचं आहे. हा bharda जरा फुगतो, त्यामुळे थोडा वेळ भिजवून ठेवून द्यायचं. कोमट पाणी मी अर्धा भांडं घेतलं होतं, त्यातलं पाव भांड्याच्या वर थोडंसं लागलेलं आहे, बाकी बघा उरलेलं आहे. असं बोट इझी गेलं पाहिजे असं भिजवायचं. इतपत सैल का भिजवायचं की हा bharda फुगतो. आता आपल्याला अर्धा तास हा झाकून ठेवून द्यायचा आहे. थोडंसं तेल लावते. आता अर्धा तासाने वडे करूया. अर्धा तास झालेला आहे. ह्याच्यात 1 चमचा तीळ घालते. आधीच घाला, माझे राहिले होते मी आत्ता घालते. आता हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा छान घट्ट झालं आहे. आता लागलं तर पाण्याचा हात लावायचा. जेवढं मळाल तेवढे आपले वडे छान होतात, त्याला क्रॅक जात नाहीत. मी हात ओला करून घेतलेला आहे आणि हे पुन्हा एकदा मळून घेते. असं व्यवस्थित आपल्याला थापता आलं पाहिजे. अजून थोडा घट्ट आहे. इझी असं पसरलं गेलं पाहिजे. फक्त पाण्याने हात ओला करून घ्यायचा, तेवढंच लावायचं, जास्त लावायचं नाही. हे फुगतं, त्याच्यामुळे नंतर थोडंसं पाणी लावायला लागतं. हे बघा छान सैल झालं आहे आता. आता वड्यांकरता एकसारख्या अशा आपल्याला लहान लहान गोळ्या करायच्या आहेत, चात्या करायच्या आहेत. वड्यांकरता एकसारख्या अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत. खूप वडे मोठे नाही करायचे आणि अगदी लहान नाही करायचे, मीडियम साईज करायचे. घेतलेल्या मापामध्ये हे 15 वडे आपले होतील. तेलनी पाणी वाट्यात घेतलेलं आहे. एक प्लास्टिकची पिशवी घेतली दुधाची, त्याला तेल लावते. मी तुम्हाला लाटून पण दाखवते आणि हाताने थोपून पण दाखवते. बाकीचे झाकून असे राहू देत. हे बघा छान जाते पसरलं. वाटलंच तर अगदी हात बुडवायचं आहे बघा जस्ट, आणि असं पसरून घ्यायचं. जाड पण नाही थापायचा आणि अगदी पातळ पण नाही थापायचा. अजिबात क्रॅक जात नाही आहेत. ह्याचा अर्थ आपलं छान मळलं गेलं आहे. कडेने छान पातळ करून घ्यायचं. आता वडे तळूया. हे बघा वडा घालते तेलामध्ये, असं तेल उडवायचं.
हो बघा, वडा छान फुगलाय. हो बघा, हलका झाला, आवाज येतोय बघा. थोडं तेल लावून घ्यायचं. लागला तरच पाण्याचा हात लावायचा. तुम्ही याला मध्ये असं होलसुद्धा करू शकता. हो बघा, हा सुद्धा छान फुगलाय. दोन्हीकडून छान तळला गेला पाहिजे. काढते आता. आता एक लाटून करूया. हे बघा, अशी अजून एक पिशवी त्याच्यावर अशी घेतलेली आहे. एकदा असा उलटा करून घ्यायचा हा वडा. आता तळूया. खूप जाड नाही, खूप पातळ नाही, असे हे वडे करायचे. किती छान फुगलाय बघा. सगळे वडे छान फुगतात. काढते. आता सगळे वडे करून घेते. त्याच्या आधी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे वडे तुम्ही असे एकावर एक जरी ठेवलेत ना तरी ते बसत नाहीत, फुगलेलेचे फुगलेले राहतात. बघा, प्रत्येक वडा फुगलेला आहे. हे बघा, असे आपले भरड्याचे वडे तयार आहेत.